नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
म्हणजे बदलापूर पोलीस स्टेशनच्या ज्या हलगर्जीपणामुळे एक अक्षय शिंदे मारला जातो, आता दुसरा अक्षय त्यांनी तयार करून ठेवलेला आहे. सातत्याने आपल्या लोकांवरती हल्ला करण्याचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. तिकडे बीडमध्ये देशमुखांना मारलं गेलं. आमच्या आमच्या लोकांचे मुर्दे बघायची इच्छा मला मला वाटतं या व्यवस्थेची आहे. पण आम्ही आमच्या लोकांचे मुर्दे पाडून देणार नाही. आम्ही संविधानिक हक्क अधिकार घेऊन या व्यवस्थेच्या विरोधात लढायला तयार आहे. सातत्याने पोलीस प्रशासनावरती आज गंभीर गुन्हे दाखल केलेले जात आहेत. प्रत्येक ठिकाणी पोलीस प्रशासनाकडे शंकेच्या नजरेने बघत गेलेला आहे. आम्हाला विश्वास आहे की कदाचित जर पोलिसांना त्यांचा डाग पुसून काढायचा असेल तर येणाऱ्या या अर्धा एक तासामध्ये पोलीस प्रशासन त्यांना सर्व आरोपींना अटक करेल, अटक केल्याची व्हिडिओ आम्हाला दाखवेल आणि आम्ही हे आंदोलन इथं मागे घेऊ. जर पोलीस प्रशासन खरंच इमाना इतबारानं काम करत असेल, कुठल्या नेत्याचे पैसे घेऊन काम करत नसेल, कुठल्या वरच्या अधिकाऱ्यांचा प्रेशर घेऊन काम करत नसेल, खरंच ते संविधानाला सन्मान करून काम करत असतील तर त्याचा पुरावा त्यांनी या आरोपींना अटक करून द्यावा. याच्यातूनच सिद्ध होईल की पोलीस प्रशासन इमाना इतबारानं काम करतंय. आणि जर तुम्ही ते सिद्ध करून दाखवलं नाही तर पुढे मला काही बोलायची गरज लागणार नाही. हे आंदोलन सातत्याने पुढे चालू राहील, कारण की आम्हाला माहिती आहे आम्हाला हक्क आणि अधिकार सहजरित्या तुम्ही लोक देणार नाही. आनंद गायकवाड प्रकरण बदलापूरमध्ये झालं. संध्याकाळी 5:30-6ला आम्ही बदलापूर पूर्वेला होतो. सकाळी 6:30-7ला केस रजिस्टर झाली. तिथे पण आला 12-14 घंट्याचा प्रवास करायला लागला. आज आमच्या अक्षयसाठी आम्ही त्यासाठी 4 चरणामध्ये आंदोलन घेतलं. तुम्ही नाही दिलं डीसीपी ऑफिस, नाही दिलं सीपी ऑफिस, नाही दिलं डीजी ऑफिस, आणि जरी नाही दिलं तर महाराष्ट्राचा मोर्चा आम्ही बदलापूरमध्ये आणू. जोपर्यंत अटक करत नाही महाराष्ट्राच्या लोकांना आम्ही बदलापूरमध्ये चक्का जाम करून टाकू. ही लढाई आमच्या असंविधानिक लढाई आहे. आमच्या लढाईमध्ये कोणीच तुम्हाला दगड उचललेला दिसणार नाही, कोण तुम्हाला हातावर उचलला दिसणार नाही. संविधानाने जो अधिकार दिलेला आहे लेखणीचा आणि तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तुम्हाला बोलण्याचा जो अधिकार दिला त्या अधिकाराचा वापर करून आम्ही आंदोलन करू. म्हणून पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला जास्त काही बोलायला लावू नका. आपण लवकरात लवकर कारवाई करावी आणि जे आरोपी आहेत, विविध संघटना, सामाजिक संघटना इथं आलेल्या आहेत, मी त्यांना विनंती करतो त्यांनी आपल्या प्रत्येकाने मत व्यक्त करायचं आहे. आपलं काम चालू ठेवेल. मी ज्या ज्या सामाजिक संघटना इथं आलेल्या आहेत त्यांनी आपलं सामाजिक समर्थन द्यावं आणि आपण या लोकांना माहिती द्यावी या संदर्भात मी विनंती करतो.
जय भीम, जय मुले. मी ऐरोलीहून आलेलो आहे आणि मी ठाणे लोकसभा बहुजन मुक्ती पार्टी उपाध्यक्ष आहे आणि मला कळल्यानंतर इथं आज आपल्या अक्षय गायकवाड इथं यांना न्याय देण्यासाठी आपल्याला अंबरनाथ बदलापूर या ठिकाणी यायचं आहे आणि मी इथं आलेलो आहे आणि माझ्या सहकारी लोकांना पण घेऊन आलेलो आहे. जर अक्षय गायकवाड यांना न्याय नाही भेटला तर आम्ही पूर्ण बदलापूर हे जाम करून टाकू. तुम्हाला मी फक्त थोडंच बोलणार आहे. यासाठी तुम्हाला मी सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती, 12 बलुतेदार सर्वांना सगळं एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं होतं. त्यांच्या स्वराज्य काळामध्ये त्यांची एक म्हण होती, जर शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला बी हात लावला तर त्याचा हात छाटून देऊ. आणि आता हे पोलीस प्रशासन आहे आणि जे गुंडगिरी आहे, ज्या लोकांनी गुंडगिरी केली, आमच्या भीम सैनिक अक्षय गायकवाड यांच्यावर हल्ला केला, जाती व्यवस्था जाती गाडी शिव दिली, तरी पण आता पोलीस प्रशासनाने त्यांना अटक करत नाही. तर असं पोलीस प्रशासनाने यांनी अटक करावं, नाहीतर आम्ही इथून हलणार नाही. नाहीतर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही धरणं प्रदर्शन करू आणि पूर्ण महाराष्ट्रातले लोक या ठिकाणी उपस्थित करू. आमचं एकच म्हणणं आहे त्यांच्या पोलीस प्रशासनांना, तुम्ही लवकरात लवकर जे गुंडगिरी लोक आहेत त्यांनी आमच्या भीम सैनिक अक्षय गायकवाड याच्यावर हा अन्याय केलेला आहे, जाती व्यवस्था शिवी दिलेली आहे, याला तात्काळ अटक करत आहे. नाहीतर मी पुरे ठाण्यातले सगळे जे भीम सैनिक आहे या इथं अंबरनाथ या ठिकाणी घेऊन येईल मोर्चासाठी. म्हणून माझं मी एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय मूलनिवासी, डीएनए के आधार पर ब्राह्मण विदेशी.
जय मूलनिवासी.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.